प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, ऑर्थोकेअर, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नगरपालिका निवडणुकीची सुद्धा ऑफिसला प्रचंड गर्दी आहे, पण तरी आज सगळ्यांना एक धावती भेट त्या निमित्ताने आज आपल्या जवळकडलं येथे होत असलेल्या गणपती मंदिराजवळील जागेत सभा मंडपासाठी जो आत्ताच कार्यक्रम संपन्न झाला आहे, त्यासाठी उपस्थित असलेले राजेंद्र देशमुख, बापूसाहेब देशमुख, अरुण देशमुख, रोहिदास साबळे, श्रीकांत कडलक, पवन हांडे, राजेंद्र कडलक, विनोद सुर्वे, मनोज देशमुख, कैलास आडभाई, नंदा देशमुख, सुनील देशमुख, संजय देशमुख, योगेश देशमुख, चेतन उदार, पवन देशमुख, सतीश देशमुख, कडलक सुशांत, अशोक देशमुख, हनुमान देशमुख, रामभाऊ राणे, सुरेश काळे, शिवाजीराव देशमुख उपस्थित सर्वच बंधूंनो, तेवीस तारखेला आपल्याला एक वर्ष पूर्ण होतंय आमदार होऊन आणि आमदार व्हायच्या आधीच आपण तुमच्या आशीर्वादाने, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने प्रत्येक गावामध्ये कामाचा, विकास कामाचा धडाका सुरू केला आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या इथं सुद्धा ज्या ज्या मागण्या आल्या होत्या त्यानुसार आपण मागे एक रस्त्याचं काम केलं होतं. मला आता आल्यानंतर कळालं स्थानिक अडचण होती आपल्याच लोकांची, ती बी आता दूर झाली आहे. तो रस्त्याचं कामही तो जो वडगाव जवळकडलं होता ते बी सुरू करण्याच्या सूचना आत्ताच मी अधिकाऱ्यांना दिल्या, त्याच्यामुळं तो सुद्धा या आठवड्यात सुरू होऊन जाईल. इथं गणपती मंदिरात सभा मंडपाला दहा लाख रुपये, जवळकडलं धांदरफळ शिवाच्या डीपीला साडेचार, धनगर वस्ती क्रमांक तीस रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी दहा लाख रुपये, गावांतर्गत रस्त्यासाठी दहा लाख रुपये, दत्तबाग रस्ता त्याला वीस लाख रुपये आणि शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर आपण जवळे कडलक देशमुख वस्तीला दिला आहे. आणि एकूण मला वाटतं पासष्ट लाख रुपये आत्ताच्या कालावधीमध्ये आले. म्हणजे मोठ्या कामांची तर रक्कम वेगळी राहते, परंतु हे छोटे मोठे जे मूलभूत आपल्या गरजा आहेत, समजा एम एस सी बीची डीपी आहे, यापूर्वी डीपी झाल्यानंतर तुम्हाला पंधरा पंधरा दिवस भेटत नव्हती, पण ज्यावेळेस आपण आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करताना डीपीची सुद्धा झाल्यानंतर तत्काळ दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण डीप्या देतोय. त्यामुळे आता बऱ्यापैकी आपल्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात या योजनांचा लाभ सगळ्या जणांना मिळत आहेत. गावागावामध्ये आता बघितलं असेल तुम्ही, बऱ्यापैकी वातावरण शांत होत चाललंय, विकासाचे कामं होत चाललेत.
तरी काही जण प्रयत्न करत असतील तर येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये दोन महिन्यामध्ये आता मोठी लढाई लढलो होतो आपण, मोठी लढाई जिंकलोय. आता एक संधी जशी तुम्ही विधानसभेला मला दिली तशी आता पुन्हा पंचायत समिती जिल्हा परिषदेला जर संधी आपल्याला मिळणारच आहे, खात्री आहे. परंतु ती मिळाल्यानंतर जे काही आज छोटे मोठे कामं करताना यापूर्वी तुम्ही लोकांनी अनुभव घेतले असेल, प्रत्येकाने एक एक दोन दोन पिढ्या गेल्या तरी रस्त्याला निधी नाही, डिप्या नाही, हे राजकीय द्वेषातून जे कार्यक्रम झाले ते आपल्या कालावधीमध्ये कुठेही झाले नाही. भरपूर प्रयत्न चालू आहे बदनाम करण्यासाठी, दोनशे लोक बसवलेत पगारी, माझ्याविषयी आपल्या कार्यकर्त्यांविषयी चुकीच्या पद्धतीने पोस्ट टाकणं हे करणं ठीक आहे, ते लोकशाहीमध्ये आम्ही ते स्वीकारतो, पुढे चालतो, कारण आम्हाला माहिती जनता याचं उत्तर तुम्हाला देणार आहे. चाळीस वर्ष तुम्ही कोणाच्या घरात आले नाही, कोणाच्या दुःखात आले नाही, कोणाच्या सुखात आले नाही, आणि आज तुम्हाला अचानक सगळ्यांची आठवण आली. त्यामुळे आज आठवण फक्त ही निवडणुका आल्यामुळे त्यांना आठवण आली. हे सगळ्यांनी लक्षात घेऊन येणाऱ्या पुढील कालावधीत जसं विधानसभेला सगळ्यांनी सुप्तपणे काम केलं, तन मन धनाने काम केलं, तसंच यावेळेस सुद्धा आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार कुणी असेल, उमेदवार जो राहील हा महायुतीचा राहील, त्या उमेदवाराच्या पाठीशी सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करेल. तसंच आता संगमनेर शहरात सुद्धा आपले नातेवाईक प्रत्येकाचे आहेत, काहींचे नावं तिथं असतील, इकडे असतील, पाहुणे रावळे सगळ्यांना सांगा, केंद्रात मोदी साहेब आहे, राज्यात आपलं सरकार आहे, संगमनेरला आमदार आपला आहे. त्यामुळे उद्या जर काही खालच्या पातळीवर गावागावात गडबडी झाल्या तर उद्या त्याचे परिणाम आपल्याला विकासाला भोगावं लागेल आणि विकासापासून आपल्याला थांबावं लागेल. कारण आता काही जणांना निवडणुका लढवताना स्वतःचं चिन्ह घ्यायची सुद्धा भीती वाटायला लागली. एवढं तुमची दहशत, तुमच्या मतदारांची एवढी दहशत त्या समोरच्यांवर राहिलेली. करताय प्रयत्न बदनामीचा, मतदारांचा अपमान करण्याचा, पण मतदारांच्या अपमानाला उत्तर कालच बिहार राज्यामध्ये जी काही निवडणूक झाली, मोदी साहेबांच्या नेतृत्वावर, एन डी ए सरकारच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा बिहारमध्ये मोठ्या मताधिक्याने आपले एन डी एचं सरकार आणलंय. त्यामुळं आज हे तर छोटे मोठे उद्घाटन आपण केले. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला गावातील रस्ते असेल, सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे कसे होतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे गावागावातील वाड्या वस्त्यांचे रस्ते आहेत, ते सुद्धा पानंद रस्ता योजनेतून कशा पद्धतीने करता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पुन्हा आपल्या सर्वांना माझी विनंती राहील का मागच्या वर्षी लोक थोडे भीतीत होते, दहशतीत होते, तरी मतदान चांगलं झालं आपल्याला आणि आपल्याला सगळ्यांनी निवडून दिलं, सेवा करण्याची संधी दिली. आता तर काही कोणाची भीती दहशत राहिली नाही, त्यामुळे उघड उघड येऊन मोठ्या मताधिक्याने समोरच्यांना त्यांचं डिपॉझिट जप्त होईपर्यंत आपल्याला पुढं काम करायचं. आणि हे कशासाठी करायचं, आपल्याला कोणाचा व्यक्तिद्वेष नाही करायचा, परंतु आपल्याला विकास करायचा आणि हा विकास करताना तुमच्या आमच्या विचाराचे जर लोक बरोबर असेल तरच आपण ह्या विकासाचा गाडा पुढे नेऊ शकतो. त्यामुळं पुन्हा आपल्या सर्वांना विनंती राहील, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभं राहून जे आज वाटतंय काही अडचणी समस्या इतर आजूबाजूच्या लोकांच्या असतील त्या सुद्धा आपल्याला कळून सोडवण्याचा प्रयत्न करावा.
तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.